नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. आज मी इथं अडीचशे ग्रॅम ताजी हिरवीगार अशी भेंडी घेतलेली आहे. एकदम मस्त अशी कवळी अशी भेंडी आहे ही. तिचे देठ आणि शेंड्याकडचा भाग काढून घ्यायचा आहे आणि तिचे दोन भागात असे तुकडे करून घ्यायचे. नंतर इथं मी सर्व भेंडी चिरून घेतलेली आहे. त्या भें त्या भेंडीमध्ये लाल तिखट, हळद, मीठ आणि एक चमचा बेसन पीठ मी घालून घेतले आणि ह्या हे सर्व जिन्नस त्या भेंडीला कोट करून घ्यायचे, छान मिक्स करून घ्यायचे ते सगळे जिन्नस एकत्र करून भेंडीला. आता इथं छान बेसन पिठाने ती भेंडी कोट करून झालेली. आता इकडं एका कढईमध्ये मी तेल घेतलं आहे. तेल दीड पळी मी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये ही कोट केलेली बेसन पिठाने कोट केलेली भेंडी घातली आहे आणि ती त्या तेलामध्ये छान परतून घ्यायची. तेलामध्ये अशा पद्धतीने भेंडी परतून घेतल्यामुळं काय होतं की त्याचा जो चिकटपणा आहे तो निघून जातो. आणि नंतर अशा पद्धतीने परतून घेतल्याच्या नंतर त्यावर झाकण ठेवून ही भेंडी शिजवून घ्यायची आहे. आता आपली भेंडी इथं छान शिजलेली, मी झाकण काढून पाहते, इथं छान भेंडी शिजलेली आहे. आता आपण ही भेंडी शिजल्याच्या नंतर आता ही आपण बाजूला ठेवून देऊ. आता गॅसवर मी दुसरी कढई मांडली, त्याच्यामध्ये तेल घातलं आहे. त्यामध्ये दोन लवंगा, दोन मिरे घातलेत, दोन तमालपत्र घातलेत, दोन दालचिनीचे तुकडे घातलेत छोटे छोटे. नंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला असा कांदा घातला आहे. कांदा छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा परततच असताना त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची आणि पुन्हा नंतर त्यामध्ये एक मोठ्या टोमॅटोची मी मिक्सरमध्ये फिरून घेतलं होतं, ते टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ती टोमॅटो प्युरी घालायची. आता हे टोमॅटो प्युरी कशी कच्च्या टोमॅटोची असल्यामुळे कांद्यामध्ये ती छान परतून घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या उ ज्या की मी उभ्या कट करून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या आहेत. नंतर त्यामध्ये सगळे मसाले घालायचे आहेत, लाल तिखट, काळा मसाला, हळद पावडर, गरम मसाला, धने पावडर, बेडगी मिरची पावडर, हे मसाले सगळे घालायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचे त्यामध्ये छान. टोमॅटो मिक्स केल्याच्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि त्यामध्ये एक छोटी वाटी भरून दही घालून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो का करायची तर जर की त्यामुळं काय होईल की दही फाटणार नाही. नंतर त्यामध्ये मीठ घालायचं आहे. कसं छान रंग आला आहे पाहू शकता तुम्ही. नंतर त्यामध्ये कसुरी मेथी चुरगाळून घालायची आहे.
आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे ते. नंतर आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढं त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्याच्या नंतरही छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर त्याला उकळी फुटल्याच्या नंतर त्यामध्ये आपण जी शिजवून घेतलेली भेंडी होती ती घालायची आहे. आता आपली छान अशी रेस्टॉरंट स्टाईल मसाला भेंडी तयार आहे. आता त्यावर आपण कोथिंबीर घालून घेऊ आणि सर्व करू. ही भा भेंडीची भाजी, ही मसाला भेंडी भातासोबत चपातीसोबत खायला खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.